नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी वजन कमी करण्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी टेस्टी तर आहेच, त्याचबरोबर त्याच्यात भरपूर असे फायबर्स, न्यूट्रिशन आणि प्रोटीन्स आहेत. तर मग चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक मोठी वाटीभर मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. हे हिरवे मूग सकाळी छान असे पाण्यात भिजत घालायचे आणि एका सुती कापडमध्ये घालून रात्रभरासाठी याला छान असे मोड येण्यासाठी ठेवायचे. सकाळी छान असे मोड आलेले असतात. जर तुम्हाला एवढं कष्ट घ्यायचे नसतील तर तुम्ही रेडीमेडसुद्धा हे मूग आणू शकतात, बाजारात पटकन भेटून जातात. आता या ठिकाणी मी मुगाला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 2 ते 3 पाण्याने वॉश केले होते आणि आता याला छान असं गाळून घ्यायचं आहे. त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी उकळायला घातलं होतं, त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आपले स्वच्छ धुतलेले मूग हे त्याच्यात घालून घेतलेले आहेत आणि याला 10 मिनिट छान असे उकळून घ्यायचे. आता आपण मुगाची छान अशी चटपटीत चाट बनवायला घेऊया. या ठिकाणी मी एक छोट्या साईजचा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. एक छोटंसं गाजर मी छान बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक काकडी पण बारीक चिरून घेतलेली आहे. एक टोमॅटो चिरून घातलेला आहे, तो सुद्धा मी इथे बारीक चिरलेला आहे. कोथिंबीर घालायची. त्याच्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. एक चमचाभर मी इथे तो कूट घातलेला आहे. थोडीशी लाल मिरची पावडर घातली टेस्ट येण्यासाठी आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक कापून घालू शकतात आणि आपले उकडलेले हिरवे मूग घालायचे आहेत. हे मोड आलेले मूग चवीला खूप छान लागतात. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा चाट मसाला पण याच्यावरून घालू शकतात, त्याच्याने सुद्धा खूप छान चव येते. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं, व्यवस्थित याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली चटपटीत चाट ही तयार झालेली आहे. ही चाट तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये चपाती भाजी न खाता नक्की खाऊन बघा. 10 ते 15 दिवसात तुमचं वजन भरपूर प्रमाणात कमी होईल. ही एक हेल्दी आणि weight loss recipe आहे, नक्की ट्राय करा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू एक नवीन अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.